नमस्ते मंडळी, तर आज मी तुम्हाला ना छोलेची भाजी कशी बनवायची ती दाखवणार आहे आणि यामध्ये मी एक ना सिक्रेट मसालासुद्धा बनवलेला आहे, त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा. तेल घातलेलं आहे कडे कढईमध्ये, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, काही मसालेसुद्धा मी याच्यामध्ये घातलेले आहेत. तर त्यानंतर आपण हे मसाले ना मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. आता आपण हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी घातलेला आहे बारीक चिरलेला टॅमॅटो. टॅमॅटो इथे मी एक घातलेला आहे आणि तो सुद्धा मिक्स करून घेतला आहे. छोलेची भाजी म्हटल्यावर थोडंसं तेल जास्तीचं घालायचं. त्यानंतर इथे मी जो मसाला बनवला आहे ना ते मी घातलेला आहे. तर इथे मसाल्यामध्ये सुकं खोबरं, हिरवी मिरची, को कोथिंबीर, आलं लसूण असं मी मिक्स करून हे मिक्सरला लावून घेतलं आहे. त्यानंतर इथे मी उकडलेले छोलेसुद्धा त्याच्यामध्ये घातलेले आहेत. छोले चार पाच शिट्ट्या करून घ्यायचे. त्यामध्ये उकडते मी त्याच्यामध्ये मीठ आणि तेजपत्तासुद्धा घातलेला आहे. आता हे मी सर्व मिक्स करून घेत आहे. आता आपण काय करायचं आहे, तर याच्यामध्ये ना आपण पाणी घालणार आहोत. तुम्हाला घट्ट भाजी पाहिजे असेल तर कमी पाणी घालायचं आणि जर पातळ पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पाणी घालायचं. आणि पाणी घालते वेळी गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे भाजी खूप छान अशी चवीला सुद्धा होतो आणि त्याला कलरसुद्धा चांगला येतो. त्यानंतर इथे भाजी आपली ना तयार झालेली आहे. याच्यामध्ये मी कोथिंबीर घालूनही मिक्स करून घेतलं आहे. खूपच छान अशी आपली ही भाजी तयार होते.